नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण एक झटपट होणारा तांदळाच्या पिठापासून स्नॅक्सचा प्रकार बनवला आहे, जो लहान मुलांना खूप आवडतो. त्यांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी हा एक उत्तम पर्याय आहे आणि झटपट होतो. त्याचबरोबर महिने दोन महिने एखाद्या बरणीत भरून ठेवला तर अगदी शेवटपर्यंत असाच कुरकुरीत राहतो. चला रेसिपी बघूयात. तर कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घ्यायचं आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकतात. यामध्ये अर्धा चमचा जिरे, पाव चमचा ओवा आणि अर्धा चमचा कलोंजी टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा खसखस टाकायची आहे. खसखस पूर्णपणे ऑप्शनल आहे. यामध्ये 1 कप पाणी टाकायचं आहे, 1 चमचा कसुरी मेथी आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स टाकू शकतात किंवा अर्धा चमचा काळी मिरी पावडरसुद्धा यामध्ये ॲड करू शकतात. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण एका बाउलमध्ये 1.5 कप इतकं तांदळाचं पीठ घेतलं आहे. ज्या कपाने आपण पाणी मोजून घेतलं आहे त्यानेच आपण 1.5 कप तांदळाचं पीठ मोजून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला पाव कप चना डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. हे छान आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स होतं आहे आणि इकडे आपल्या पाण्यालाही छान उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि यामध्ये तयार करून घेतलेलं पीठ टाकायचं आहे आणि एकदा याला मिक्स करायचं आहे. आपण हे मिक्स करतोय तोपर्यंत गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. एकदा मिक्स झालं की गॅस पूर्णपणे बंद करायचा आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा, गॅस बंद केला आहे आता मी आणि यावर झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिट वाफ काढून घेऊयात. एक 5 मिनिट झाले आहे, यावरचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि एका दुसऱ्या बाउलमध्ये आता आपण हे काढून घेणार आहोत. आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला हे पीठ अजून असं खूप भुरभुरीत वाटत असेल पण तसं नाही होत. जसं आपण हे मळायला घेतो तर एकसारखं असं मिळून येतं आणि जर तुम्हाला खूपच हे असं कोरडं पीठ वाटत असेल तर तुम्ही यामध्ये आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकून घेऊ शकतात. पण 1 कप हे मेजरमेंट अगदी योग्य आहे, अजिबात पाण्याची मला गरज पडलेली नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे आता आपण याचा एक गोळा तयार करून घेणार आहोत. तर हे पीठ कसं असावं तर घट्टसर असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे याचा छान गोळा मळला गेलेला आहे. तुम्ही बघू शकतात अजिबात आपण पाणी वापरलेलं नाही आहे. आता यातून एक छोटासा गोळा पोर्शन काढून घ्यायचा आहे याचा आणि हातावर याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. थोडासा पातळसर असा याचा एक, हे बघा, अशा प्रकारे गोळा तयार करायचा आहे आणि मग एका स्वच्छ घरातील कात्रीने याला असं कट करून घ्यायचं आहे. बारीक बारीक याच्या अशा स्ट्रिप्स तयार करायच्या आहे. खूप जाड ठेवायच्या नाही आहे, पातळ ठेवायच्या आहे, कारण आपण हे तांदळाच्या पिठापासून बनवलेलं आहे. जेवढं आपण हे पातळ करू तेवढं हे कुरकुरीत होईल. जाड ठेवलं तर हे नंतर कडक लागतं खाताना, त्यामुळे शक्यतो पातळच हे कट करायचं आहे, लक्षात असू द्या. अशा प्रकारे सर्व स्ट्रिप्स आपल्याला कट करून घ्यायचे आहे.
आणि आता आपण हे तळायला घेणार आहोत. तर मीडियम फ्लेमवर आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. लगेचच याला झारा लावायचा नाही, नाही तर हे तुटतात तळताना. हे बघा, अशा प्रकारे एकदा मीडियम फ्लेमवर गरम तेलात हे टाकलं की गॅसची फ्लेम लो करायची आणि आता लो फ्लेमवर आपल्याला हे पूर्णपणे गोल्डन रंगावर तळून घ्यायचे आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे तळून घेते. तर तळायला 3 ते 4 मिनिट एकेका बॅचला लागतात. जसा याचा गोल्डन रंग आला की ते आपल्याला तेलामधून काढून घ्यायचे आहे. लहान मुलांना खूप आवडतात, एकदा करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. फक्त ह्या स्ट्रिप्स बारीक कट करायच्या आहे हे लक्षात असू द्या, नाहीतर मग त्यानंतर खूप कडक लागतात खाताना. तर इथे आपण अशा प्रकारे सर्व तांदळाचा हा स्नॅक्स तयार केला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.